विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव नगरीत रामनवमी निमित्त भक्तांची मांदियाळी. जालन्यात भाजपा स्थापना दिनानिमित्त ध्वजारोहण, विविध कार्यक्रमांचं आयोजन. पिग्मी एजंटची मुलगी झाली दिवाणी न्यायाधीश, बीडची रुचा कुलकर्णी राज्यात पहिली. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारातून छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात मोफत 2 दिवसीय शस्त्रक्रिया शिबिर. लातूर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांच्याकडून स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न, लातूरातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. राजापूर तालुक्यातल्या झरिये गावात BSNL mobile सेवा ठप्प झाल्यानं ग्रामस्थांना संपर्काचा मनस्ताप. आणि 7/12 नोंदणीसाठी लाच मागितल्या प्रकरणी महाड तालुक्यामध्ये तलाठी आणि मंडळ अधिकारी एसीबीच्या जाळ्यात.